10 वर्ष काम करत असलेल्या केएमटीमधील अनुकंपा तत्वावरील 21 कर्मचाऱ्यांना अजूनही नोकरीत कायम करण्यात आलेलं नाही. न्यायालयानं कर्मचाऱ्यांच्या बाजूनं निर्णय देऊनही या कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करण्याबाबत महापालिका प्रशासन टाळाटाळ करत आहे. त्यामुळे अनुकंपा कर्मचारी आंदोलनाच्या पवित्र्यात आहे.
केएमटीमध्ये नोकरी करत असताना मयत झालेल्या कर्मचाऱ्यांच्या वारसांना अनुकंपा तत्वावर नोकरी दिली जाते. पण गेल्या 10 वर्षापासून केएमटीमध्ये 21 कर्मचारी अनुकंपा तत्वावर काम करत असून त्यांना महापालिका प्रशासनानं कायम सेवेची नेमणूक दिलेली नाही. याबाबत संबंधित कर्मचाऱ्यांनी न्यायालयात दावा दाखल केला होता. त्याचा निकाल कर्मचाऱ्यांच्या बाजूनं झालाय. पण केएमटीची आर्थिक परिस्थिती चांगली नसल्यानं फरकाची रक्कम मागणार नाही असं पत्र अनुकंपा कर्मचाऱ्यांकडून लिहून घेतलंय. त्यानंतर 21 पैकी 16 कर्मचाऱ्यांनी 9 जुलैला अशा प्रकारचं पत्र लिहून दिलंय. पण अजूनही त्या कर्मचाऱ्यांना सुद्धा कायमस्वरूपी नोकरीची ऑर्डर मिळालेली नाही. त्यामुळे आज केएमटीतील अनुकंपा तत्वावरील कर्मचाऱ्यांनी सहाय्यक आयुक्त संजय सरनाईक यांना मागणीचं निवेदन दिलंय. लवकरात लवकर नोकरीत कायमस्वरूपी करावं, अन्यथा आंदोलन छेडण्याचा इशारा कर्मचाऱ्यांनी दिलाय.